नमस्कार, मी dr. Pandhari ingle आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज जे AVNचे पेशंट आले होते, जालना येथील आहेत आणि व्यवसायाने ते ड्रायव्हर, एका ट्रकवर ते ड्रायव्हर होते आणि खूप दिवसापासून त्या याच्या ड्रायव्हरकी करतात आणि अशा अचानकच त्यांना त्रास व्हायला लागला आणि त्यांनी मग नंतर जॉईंट पण दुखायला लागले, बसताना उठताना गेअर टाकताना वगैरे तकलीफ व्हायला लागली, त्यांना वेदना व्हायला लागल्या. अशात त्यांनी मग एक्सरे केला, पण एक्सरेमध्ये काही कळालं नाही आणि नंतर पुन्हा आणखी जास्त वेदना वाढल्यानंतर मग MRI केला आणि MRI त्यांना एका पायाला सेकंड आणि एका पायाला थर्ड स्टेज आली आणि खूप त्रास त्यांना व्हायचा, रात्री झोप पण लागत नव्हती. अशात आपले व्हिडिओ बघून आपल्याकडे आले. आता 7 दिवस त्यांनी बऱ्या चांगली या ठिकाणी न्यूरोथेरपी पंचकर्म आपण केलं आणि कसा आराम पडला, काय पडला, मॅक्झिमम मी या व्हिडिओमार्फत सांगायचं मला एवढं तात्पर्य असं की जे पण जास्त सिटिंगचे काम करत असेल किंवा अशा ठिकाणी आपण मध्ये एक ब्रेक घेतला पाहिजे. म्हणजे ड्रायव्हर खूप वेळ जास्त बसून त्यांना ड्रायव्हरकी करावं लागायची. अशातच सांध्याला काहीतरी रक्तपुरवठा कमी झाला आणि सगळं घर त्यांच्यावर आहे, तर अशी स्थिती कोणावर येऊ नये. तर आपण या व्हिडिओ माध्यमातून आपण जे AVNचे रुग्ण आहे ते तर त्यातून हे होतीलच, परंतु आपण कसं राहिलं पाहिजे या हिशोबानं हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
भागवत निकम आहे. मी जालन्याला राहतो, चंदनझिरा येथे.
ओके, काय त्रास व्हायला लागला तुम्हाला अचानक?
अचानक असा त्रास व्हायला लागला की एकदम पाय, डावा पाय दुखायला लागला.
ओके,
हां, तर मग छोट्या मोठ्या दवाखान्यात गेलो, गोळ्या औषध खाल्ले की बरं लागायचं, पण ते वाढत वाढत जास्त गेलं.
बर बर
नंतर मग एक्सरे काढले, त्याच्यात काही कळलं नाही. मग MRI केला. MRI केल्याच्या बादमध्ये मग कळलं.
okay ओके
मग मी छत्रपती संभाजीनगरला दवाखान्यात, तिथं 2-3 दवाखाने केले, पण तरी काही रिझल्ट काही बरोबर आला नाही.
ओके, बर
मग तुमचा फेसबुकला व्हिडिओ बघितला, मग तुमच्या संग संपर्क केला, फोनवर बोललो आणि मग तुम्ही बोलवलं.
बर, ओके, हां,
मी आता 7 दिवस ट्रीटमेंट घेतली.
बरं, कशी वाटली आपली ट्रीटमेंट तुम्हाला?
एकदम एकदम चांगली वाटली सर. एकदम मी मन काही तकलीफ नाही झाली, काहीच नाही.
बरं, काही तकलीफ झाली तुम्हाला त्यामध्ये? बरं, आणि आराम कसा पडला तुम्हाला 7 दिवसामध्ये?
सगळं एकदम आराम बी चांगला पडला, एकदम व्यवस्थित एकदम.
बरं, ओके, बरं, आपण काही पेन किलर वगैरे दिलं का तुम्हाला?
तुमचा स्टॉप बी चांगला आहे, सगळा एकदम व्यवस्थित आहे. नाही नाही, कत्ताही नाही, काहीच नाही, पेन किलर नाही, काही नाही, काही नाही.
नाही, काही नाही. बरं, उठून उभं राहून दाखवा. ओके, असं उठता येत होतं तुम्हाला असं अचानक?
नाही, असं धरणं लागत आहे आणि उठणं लागतं.
नाही, असं करा. आता सगळ्या गोष्टी करायला लागल्या तुम्ही.
हा, सगळ्या गोष्टी करायला लागल्या.
बरं, मी जे उलटं चालायला सांगितलं किंवा उलटं पाहिलं त्याचा काय असा इफेक्ट वाटला तुम्हाला?
त्याचा फायदा पडला सगळा त्याचा.
तर प्रेक्षकांना सांगा जे AVN रुग्ण असतात
हो, उलटं चालल्यामुळे माझा भरपूर फायदा झाला मला. म्हणजे पूर्ण मुवमेंट एकदम हे, हा, चांगले झाले.
एकदम चांगला आला. ओके, बरं. तर मी या व्हिडिओ मार्फत आणखी आव्हान करतो की मी जे व्यायाम सांगतो, भरपूरसे लोकांच्या मला रिक्वेस्ट येतात की सर, आणि खूप त्या जे व्यायाम सांगितले त्यांनाच खूप चांगला आराम पडतो. काही लोक जे पैसे अभावी किंवा खूप दूर आहे ते आमच्यापर्यंत नाही येऊ शकत, तर त्यांनी ॲटलिस्ट उलटं चालणं, उलटं लटकणे, भुजंगासन हे व्यायाम अत्यंत महत्त्वाचे, हे केले पाहिजे. खास करून तिथं रक्तपुरवठा झाला पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. व्यायामसुद्धा अतिशय कमी प्रमाणात करा. अतिशय कोणाला वाटतं की बाबा मला चालता येत नाही म्हणून जास्त व्यायाम केल्यानं तर त्याचा विपरीत परिणाम या AVNच्या पेशंटमध्ये होत असतो. तरी कुठल्याही प्रकारचं ऑपरेशनची गरज या AVNवर नाही आहे. माझ्याकडे फोर्थ स्टेजची, थर्ड स्टेजची, आता ॲक्च्युली यांच्या आले तर त्यांचा पाय खूप स्टीप होता, अजिबात उठता बसता मांडी पण मारता येत नव्हते. आज ते मांडी मारायला लागले, खूप चांगलं त्यांना वाटतं आणि खूप चांगलं चालू राहिले. आणि विदिन 7 डेजच्या थेरपीमध्ये असा त्यांना आराम मिळाला. कुठल्या वेदनाशामक आपण त्यांना दिले नाही, प्युअर आयुर्वेदिक शास्त्रोक्त पद्धतीने पंचकर्म आणि न्यूरोथेरपीनेच असा आराम त्या ठिकाणी पडला. तर असे कोणी रुग्ण असतील जे सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल, लंबर स्पॉन्डिलिसिस असेल, त्यांना कमरेत गॅप पडलेला असेल ज्याला म्हणतो आपण, मायग्रेनचा त्रास सर्वायकलच्या मुळे जर होत असेल आणि अशा अनेक वातविकारावर आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट त्या ठिकाणी करतो. आणि जास्तीत जास्त रुग्ण असे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुमच्या थ्रू आयुर्वेदाचं नॉलेज जाणार आहे आणि चांगले पेशंट त्या ठिकाणी दुरुस्त होणार आहे. तर धन्यवाद. जय आयुर्वेद.